पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात. शिवमल्हार बहुउद्देशीय सामाजिक संस्था अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299वी जयंती शिवमल्हार बहुउद्देशीय सामाजिक संस्था अहिल्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मारप्पा नवले यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान नगर येथे कुठल्याही प्रकारचे साऊंड डीजे न लावता पारंपरिक पद्धतीने धनगरी ढोल, हलग्या, कर्नाटकमधील देखावा, कला संस्कृती अशा पद्धतीने मोठ्या उत्साहात जयंती पार पडली. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती युवा उद्योजक जयजीत गादेकर, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे, ओबीसी नेते अर्जुन सलगर, युवा उद्योजक श्रीनिवास इट्टम, वडजीचे सरपंच हक्के, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मंडळाचे आधारस्तंभ बिरप्पा बंडगर, उत्सव अध्यक्ष भोगप्पा पुजारी, महादेव वनमाने व सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मिरवणूक शांततेत पार पाडली.
समाधान नगरमध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहोत. समाधान नगरमधले सर्व भाविक या उत्साहामध्ये खूप मोठ्या उत्साहाने यात सामील झालेले आहेत. तर दरवर्षी असंच हे उत्साह कायम राहावं, ही सामाजिक बांधिलकी राहावं आणि सर्वजण जातीभेद विसरून हे एकत्र यायला पाहिजे. कारण का अहिल्यादेवी होळकरांचं खूप मोठं कार्य आहे हिंदुत्व धर्मासाठी. प्रत्येकाने आपापले मतभेद बाजूला ठेवून त्या जयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात सामील व्हावं आणि दरवर्षी असंच जयंती आपण साजरा करत राहू.